वजन कमी करण्यासाठी घरगुती पेय कसे तयार करावे? नमस्कार मित्रांनो, आज आपण एक खास विषय बघणार आहोत. वजन कमी करण्यासाठी घरगुती आणि नैसर्गिक पेय कसे तयार करावे, आपण हे पेय कसे बनवायचे, त्याचे फायदे आणि याचा उपयोग कसा करावा हे सविस्तर जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर पहिलं पेय म्हणजे आल्याचा काढा. आल्याचा काढा वजन कमी करण्यासाठी खूप फायदेशीर आहे. हे पचन सुधारते आणि शरीरातील चरबी झपाट्याने कमी करण्यास मदत करते. त्याची बनवण्याची कृती आपण बघूया. तर पहिलं, एका कप पाण्यात एक इंच आले घाला. दुसरं, ते पाच ते सात मिनिटे उकळा. तिसरं, त्यात लिंबाचा रस आणि मध घाला. चौथं, तयार पेय चाळून घ्या. त्यानंतर आहे दुसरं पेय, ते म्हणजे लिंबू पाणी. लिंबू पाणी सकाळी रिकाम्या पोटी प्यायल्याने शरीरातील विषारी घटक बाहेर पडतात आणि वजन कमी करण्यास मदत होते. तर आपण त्याच्या स्टेप्स बघूया. तर पहिलं, एक ग्लास कोमट पाण्यात अर्धा लिंबू पिळा. दुसरं, एक चमचा मध घाला आणि चांगले मिसळा आणि लगेच प्या. त्यानंतर तिसरं जे पेय आहे ते म्हणजे ग्रीन टी. ग्रीन टी मधील अँटीऑक्सिडंट्स वजन कमी करण्यास उपयुक्त आहेत. ही नैसर्गिक ऊर्जा देणारी पेय आहे. त्यासाठी आता आपण स्टेप्स बघूया. तर पहिलं म्हणजे गरम पाण्यात ग्रीन टी बॅग ठेवा. दुसरं, तीन ते चार मिनिटे ठेवून घ्या. तिसरं, आवश्यक असल्यास मध किंवा लिंबाचा रस घाला. आता शेवटचा भाग आहे ते म्हणजे डिटॉक्स वॉटर. डिटॉक्स वॉटर वजन कमी करण्यासाठी आणि शरीर डिटॉक्स करण्यासाठी सर्वोत्तम पर्याय आहे. तर त्याचे स्टेप्स, पहिलं, पाण्यात काकडीचे काप, लिंबाचे तुकडे आणि पुदिनाची पाने घाला. दुसरं, काही तास फ्रीजमध्ये ठेवा. तिसरं, दिवसभर थोडं थोडं प्या. तर हे सर्व नैसर्गिक पेय तुमच्या वजन कमी करण्याच्या प्रवासाला नक्कीच गती देतील. मात्र सातत्य आणि संयम ठेवा. योग्य आहार, नियमित व्यायाम आणि हे पेय यांचा मिलाफ तुमचं आरोग्य सुधारण्यास मदत करेल. तर आजपासून सुरुवात करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि Subscribe करा. तुमचे अनुभव कमेंटमध्ये शेअर करा. पुन्हा भेटूया आपण एका नवीन विषयावरती. आजच्यावरती एवढंच. जय महाराष्ट्र, फिट महाराष्ट्र. धन्यवाद.